हॅलो फ्रेंड्स, तर मी आहे तुमची लाडकी नटखट रितिका. सर्वांना श्री गणेशाय नमः. कारण आता येणार आहे गणेश चतुर्थी आणि त्याला फक्त दहा दिवस उरले आहे. तर आता काही लोकांना काही ना काही डेकोरेशनचे आयडियाज तर पाहिजेलच असतात. तर त्याच्यासाठी मी एक मस्त डेकोरेशनची वॉल हँगिंगची आयडिया घेऊन आली आहे. हे बघा, हे एक वॉल हँगिंग आहे जे मी बनवलं आहे आणि ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे की कसं बनवायचं असतं ते wall hanging. So let's start without wasting any time. So guys, आता तुम्ही बघू शकता ह्याच्यात इथं ब्ल्यू कलर का ग्रीन आहे, I don't know, पण मी असंच घेतलं, कलर मला भेटलं म्हणून छान होता. तर हे असं असं करायला तुम्हाला एक लागेल एक कलर पेपर. तुम्हा तुम्ही असं पण करू शकता, एक व्हाईट पेपर घेऊन त्याला पेंट करून मग त्याला सुकायला ठेवून असं पण करू शकता, पण ते खूपच वेळ जातो म्हणून मी कलर पेपर घेतला आणि डायरेक्ट असं केलं. सो आता मी दाखवते की काय करायचं. सो पहिलं तुम्हाला स्क्वेअर करायला लागेल. हा आहे रेक्टँगल पेपर, तर याला स्क्वेअर करायचं आहे. So let us do square. Three two and one. So guys, तुम्ही बघू शकता आता आपल्याकडे स्क्वेअर पेपर आला आहे. तुम्हाला हा व्हाईट दिसतोय का? पण हा व्हाईट नाही आहे, पिंक आहे. ते जरा तुम्हाला असं व्हाईट दिसतंय. ओके, सो आता पहिलं काय करायचं आहे आपल्याला ना, हे असं फोल्ड करायचं. Okay, wait a second. So guys, असं फोल्ड करायचं आहे. नंतर हा जो कॉर्नर आहे तो घेऊन इथं करायचा आणि हे असं फोल्ड करायचं. ओके, आता आपल्याला लाईन्स मारायचे म्हणून मी एक स्केल यूज करते इथं. अशा हाईटप्रमाणे करायचे, म्हणजे आता इथं इथं एवढीच असे आपल्याला टोटल सिक्स करायचे, जर होत असेल तर. सेकंड, थर्ड, आणि ना जरा स्ट्रेट करायला लागेल. जर असे आडवे लाईन्स झाले तर ते नीट कट पण नाही होणार. One two three, sorry four, चुकलं इथं, फोर्थ लाईन रॉंग, सरळच नाही झाली. हां, फोर, परत वेट सेकंड, मी पहिले फिफ्थ लाईन करून घेते आणि मगच फोर्थ करेन. फाईव्ह झाली स्ट्रेट, फिफ्थ आणि इथं last sixth. Like this six lines झाले आहे. आता आपल्याला ते कट करायचे ते लाईन्स लाईक दिस दिस. आणि ना तुम्ही कटिंग करताना इथून फुल इथपर्यंत नका करू, नाही तर ते अख्खंच कट होईल आणि ते हे असं नीट नाही होणार, हे अख्खं असं कट होऊन जाईल. म्हणून म्हणते हे असं कटिंग करायचं. सो गाईज, अशा प्रकारे हे कट झाले आहे. आता आपल्याला हे पूर्ण ओपन करायचं. It's difficult to open. Oh my gosh. हां, ओके. आता हे असं इथं बघा, हे असं कॉर्नर्स जॉईंट आहे, मग असं तर नाही होणार, कट पण नाही करायचं. मग हे जे असं ना त्याला असं करायचं आणि तुम्ही बघू शकता इथं कॉर्नर्स आहे, मग ते होऊ शकतं. मग आता कसं करायचं? सो फर्स्ट ऑफ ऑल आपल्याला एक एक असं सोडून करायचं. आता इथं असं कट झालंय, जाऊ दे. आता मी इथं यूज करणार आहे फेविकॉल. सो पहिलं आपल्याला हे वाला करायचे जॉईन, we will pick up. हे असं आपल्याला जॉईन करायचे गाईज. वेट अ सेकंड, मी तुम्हाला दाखवते. मला पहिले चिटकू दे, हे चिटकवायलाच खूप हार्ड जात आहे, छोटेवाले मोठेवाले मग नंतर चिटकवता येईल. आणि एक तर व्हिडिओमध्ये ते दिसायला पण पाहिजे, लाईक दिस. आणि जरा नीट असं चिटकवायचे ते.
आणि जर चिटकत नसेल ना तर डायरेक्टली स्टेपलर घ्यायचा आणि स्टेपल करायचं. आता इथं जर स्टेपल होणारच नाही आहे, जागाच नाही आहे करायला, कारण ग्लू चिटकत नाही आहे. ओके, फायनली आता हे सोडायचं आहे आपल्याला. हा वाला जो पार्ट आहे, आता बघा, हा वाला जो पार्ट आहे तो आपल्याला सोडायचा आहे आणि हा वाला घ्यायचा आहे पार्ट. हे वाले मागच्या साईडने करायचे आपण. सो पिकिंग this up. आणि हा ग्लूनी चिटकून झाल्यावर चिटकलं अख्खं तरी स्टेपलर लावायलाच लागेल आपल्याला, नाहीतर ते मग मध्येच असं निघतं कधी पण. असं जरा जोरात प्रेस करायचं आणि स्टेपलरनी एकदाच असं स्टेपल करायचं. माझं इथंच फाटलं मेन, हे बघा, जाऊ दे. आता हे सोडायचं आणि हेच करायचं, हे वालं like this, like this. हे बघा, हे असं करायचं. आता हे लास्टवाला घ्यायचं आपल्याला, एकदम छोटंसं. नाईस. ओ my God, स्टेपलच करायला लागणार इथं, चिटकतच नाही. हे असं चिटकलंय, पण आता मला इथं स्टेपल करायला लागणार आहे कारण इकडं निघालं आहे. ओके, सो आता इकडं असं झालं आहे. आता आपल्याला ह्या साईडचं तसंच चिटकवायचं आहे स्टेपलनी. I think ह्या साईडचं मी स्टेपलच करते, ग्लूनी होणारच नाही, म्हणून आता डायरेक्ट स्टेपल. सेकंड स्टेपल करायला पण खूप हार्ड आहे, कारण मध्येच हातात घुसू शकतो स्टेपलर. या साईडने पकडते आणि मग staple. Oh my god, oh my god, oh my god, oh my god. म्हणून स्टेपल करायला जरा डिफिकल्ट होतं. बरं झालं वाचलं, नाहीतर पडलंच असतं आणि मग परत सगळं बनवायला लागन.
Okay guys, तुम्ही बघू शकता आता आपलं असं झालं आहे. आता आपल्याला खाली लावायचे. Oh my god. Okay guys, आता हे असं झालं आहे. इथं काहीतरी निघालं होतं म्हणून ते केलं होतं. ओके, आता हे आपलं झालं आहे. आता आपल्याला करायचं आहे हे हे असलं आपल्याला करायचं आहे. वरचा तर झालं आहे. आता जरासं तो ब्लूवाला पेपर उरला होता म्हणून आता मी त्याच्यानेच करणार आहे ते. सो फर्स्ट ऑफ ऑल एवढा आपल्याला पेपर घ्यायचा आहे. नंतर असं फोल्ड, नंतर अजून एकदा फोल्ड लाईक दिस. नंतर आता मी जरा लाईन्स मारून घेणार आहे, कारण मला ते असं कटिंग करता येत नाही नीट, म्हणून इथं थोडी स्पेस सोडायची आहे ते रोप लावायला अशी. हे बघा दिसतंय, सॉरी ब्लर, हां वेट सेकंड, हां ओके दिसते. आता आपल्याला छोटे छोटे लाईन्स मारायचे, खूपच छोटे मारायला लागेल. सो गाईज, आता तुम्ही बघू शकता लाईन्स मारून झाले आहे. तर आता करायचं आहे ह्याला कटिंग. तर आता मी माझ्या मॅजिकने ह्याला करणार आहे cutting. Three two one. Guys, magic वर्कच नाही करत आहे. तर चला आता आपणच कट करूया आणि मी दाखवते पण की कसं कट करायचे. आता या लाईन्सवर आपल्याला कट करायचे लाईक दिस. सो गाईज, आता तुम्ही बघू शकता कटिंग is done. So आता आपल्याला हे ओपन करायचे like this. It is done. Okay, so cutting is done. So आता आपल्याला लावायचा आहे दोरा. मी हे वाले घेते. मी माझ्या बेल्टला कट केलं. I am so sad. माझ्या बेल्टला मी कट केलं कारण मला हे छान दिसलं होतं.
पण मला ते कट करायलाच लागलं कारण माझ्याकडे वेगळं कुठलं रोपच नव्हतं. I am so sad. Okay, let's start. Sorry, आता हे फॅब्रिक आहे आणि हा पेज आहे, तर फेविकॉलने तर ते चिटकणार नाही आहे, तर म्हणून मी लावणार आहे फॅब्रिक ग्लू मी फॅब्रिक पेजवर. सो हा आहे फॅब्रिक ग्लू, फेविक्रिलचा फॅब्रिक ग्लू. सो आता चला, आता आपण चिटकूया. I am taking this side. जराशी इथं स्पेस सोडायची आणि मगच करायचं. काय हे वरती असं चिटकवायला, तिथं साईडला साईडला असं चिटकवायला जराशी स्पेस ठेवायची. सो पहिलं आपल्याला हे चिटकून घ्यायचं आहे, हे असं. Wait, first I have to open. Okay, हे असं जराशी स्पेस ठेवली मी आणि ह्याला ग्लू लावते. ओके, सो नाव आता आपल्याला हे असं फोल्ड करायचं, असं फोल्ड करत करत जायचे एंडपर्यंत. Oh my god, like this, fold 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 and इथं जरासं ग्लू लावायचं आहे आपल्याला, म्हणजे ते फोल्ड केल्यावर लागून जाईल. इथं ग्लू आणि लाईक this fold done. हे असं जोरात आपल्याला प्रेशर द्यायचं आणि आता तुम्ही बघू शकता हे असं दिसतंय आणि हे खालचं पण असं दिसतंय. It is looking like a jhumka. झुमका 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 झुमका. Okay, let it be. So now let's do the part. ही तर मी असं चिटकवणार आहे, चिटकवणार सोबत मी स्टेपल पण करणार आहे, कारण I know की हे चिटकणार नाही नीट म्हणून. सो असं फॅब्रिक ग्लू मी लावला या साईडला, असं मी लावलं. जरासं पहिले दाबून धरतीये मी इथं.
Very stapler bro. आता स्टेपलर घ्यायचा आणि असं करायचं. अजून एक मी जरा साईडला मारते, कॉर्नरमध्ये नाही, कॉर्नरमध्ये गेलं. ओके, सो लाईक दिस. आता स्टेपल पण झालं आणि हे असं दिसतं आहे आता. सो आता आपल्याला एकच गोष्ट राहिली आहे चिटकवायची, जे की आहे, दाखवते तुम्हाला. हे असं रोप वॉल हँगिंगला हँग करायला लागेल, म्हणून त्याच्यासाठी मी अशी एक रोप लावली आणि ते सुद्धा ते माझ्या बेल्टचं ते आणि तेच मी लावणार आहे fabric glue. First of all मी असं लावून बघते पहिलं. ओके, मी तर ग्लू नाही लावत, इथं डायरेक्टली मी स्टेपलच करते आता. तसेही सगळं मी स्टेपलरनीच केले. एक सेकंड. ओके गाईज, आता फक्त एकच पार्ट राहिलं आहे जो की आहे स्टेपल करायचे आपल्याला एक वरचा दोरा. तर now let staple it from my magic. Okay, so three two one. हे बघा गाईज, मॅजिकनी मी हे केलं. You can see. So guys, now I am going to reveal the final look. Three two and one. You can see guys, किती मस्त झालंय. तुम्ही पण हे घरी ट्राय करू शकता आत्ता किंवा आत्ता पण बनवू शकता. सो गाईज, जर तुम्हाला हा व्हिडिओ आणि हे वॉल हँगिंग आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. बाय.